नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर नेहमीप्रमाणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये दोन कमळ फुलांच्या अशा सुंदर रेखीव आणि तुम्हाला आवडतील अशा रांगोळी आपण काढणार आहोत. तर हे बघा, मी इथे गुलाबी रंगाच्या रांगोळीने कमळाचं फूल काढून घेतलेलं आहे. ह्या रांगोळी खूप पवित्र आहेत. तुम्ही देवघरामध्ये तुळशीसमोर अवश्य काढत जा, कारण या देवघरातल्याच रांगोळी आहेत. लक्ष्मीला प्रिय करण्यासाठी ही रांगोळी खूप छान आहे. कोणतीही कमळ फुलाची रांगोळी तुम्ही लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी काढू शकता. त्यासाठी या सुंदर, सोप्या आणि युनिक रांगोळी आहेत. तुम्ही एकदा नक्की काढून बघा. आपण जे नेहमीप्रमाणे कमळाची फुलं काढतो त्याचप्रमाणे आहेत, पण असे कलरदार आपण रांगोळी काढल्या की अजूनच त्याला छान गेटअप येतो. खूप सोप्या आहेत. हे बघा, मी साधे अशी कमळाची फुलं काढून घेतलेले आहेत आणि त्याला हिरव्या कलरने खाली दोन अशा लाईन ओढून घेतलेल्या आहेत, फांदी काढल्यासारखी त्याची. ह्या सोप्या रांगोळी तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. रांगोळी आवडल्या तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. हे बघा, मी इथे अशी दोन पानं काढून घेते. आणि इथे मी व्हाईट रांगोळीने थोडंसं त्याला आकार देऊन घेते. तर ही होती आजच्या व्हिडिओतली पहिली कमळ फुलाची रांगोळी. कशी वाटली तुम्हाला? खूप सोपी आहे. तुम्ही एक वेळा अवश्य तुमच्या दारामध्ये किंवा तुळशीसमोर किंवा देवघरासमोर तुम्ही एकदा नक्कीच काढून पहा. मी ते टूथपिकच्या सहाय्याने त्यावरती एक रेष ओढून घेतली आहे. तर इथे आपण दुसरी कमळ फुलाची रांगोळी काढत आहोत. ही फक्त मी व्हाईट रांगोळीनेच काढलेली आहे. तर हे बघा, मी इथे अशा पाकळ्या काढून घेते आणि त्यामध्ये आपल्याला लाईन देऊन घ्यायच्या आहेत. तुम्हाला रांगोळी थोड्यासुद्धा आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे मला समजतील की तुम्हाला रांगोळी आवडत आहेत का. अशाच आपल्या छोट्या छोट्या रांगोळी पाहण्यासाठी नक्कीच व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर हे बघा, मी इथे व्हाईट रांगोळीने असं फूल काढून घेतलेलं आहे कमळ फुलाचं आणि त्यावरती मी इथं गुलाबी रांगोळीने अशा तीन रेषा दिल्यात आणि त्यावरती असे तीन डॉट्स देऊन टूथपिकच्या सहाय्याने मी त्याला असा गोल करून घेत आहे तिथे. आणि आपण ज्या कमळ फूल काढले त्याच्या पाकळ्यांवरती व्हाईट रांगोळीने असे मध्ये ठिपके द्यायचे आहेत आणि वरती गुलाबी रांगोळीने एक एक ठिपका देऊन घ्यायचा आहे. आणि खालच्या साईडने असे दोन्हीकडून मी अशी डिझाईन काढून घेतलेली आहे. तर ह्या होत्या आपल्या आजच्या व्हिडिओमधल्या 2 कमळ फुलांच्या सोप्या आणि सुंदर झटपट काढता येणाऱ्या रांगोळी. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.